लोहारा येथील सेंट्रल बँकेसमोर पहाटेपासूनच गर्दी. केवायसी, आधार कार्ड अपडेट व पैसे काढण्यासाठी रांगा. अकोला जिल्हा बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथील सेंट्रल बँक समोर आज सकाळी 5 वाजतापासून नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. कोणी पैसे काढण्यासाठी तर कोणी केवायसी, आधार कार्ड अपडेट करण्यासाठी तर लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी गर्दी झाली होती.
महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. या योजनेचे पहिल्या 2 महिन्यांचे पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यात जमा झाले. आपल्या खात्यात पैसे आले की नाही, तसेच हे पैसे काढण्यासाठी बँकेत मोठ्या प्रमाणात लाडक्या बहिणींची झुंबड उडाली आहे. मोठ्या प्रमाणात महिला आल्यानं बँकेच्या व्यवस्थापनावर देखील ताण आला. काही महिलांचे केवायसी नसल्यानं त्यांना त्यांच्या खात्यात पैसे आले की नाही हे पाहण्यासाठी गर्दी केली होती, तर अनेक महिलांनी पासबुक घेऊन ते अपडेट करण्यासाठी रांगा लावल्या होत्या. परंतु लोहारा येथील बँकेत डोंगरगाव, कवठा, कळंबा, अंदुरा, हाता उरळ येथून नागरिक बँकेत येतात, परंतु येथील बँक सुविधा अपूर्ण आहे. बँकेत फॉर्म उपलब्ध असून सुद्धा दिले जात नाहीत, म्हणून बाजूच्या दुकानातून 30 रुपयात विकत घ्यावे लागतात. तरी याकडे अकोला प्रशासनानं लक्ष देऊन होत असलेल्या दिरंगाईकडे लक्ष द्यावं अशी मागणी होतीये. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.